Vinayaka holidays, तुमच्या स्वप्नांची खरी वाटचाल. मराठवाड्याचे विश्वासू आणि लोकप्रिय नाव विनायका हॉलिडेज. संस्थापक ऋषिकेश माशाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुमच्या प्रवासाला करतो खास, आरामदायी आणि अविस्मरणीय. देश असो वा विदेश, प्रत्येक टूरसाठी अनुभवी टीम, परफेक्ट प्लॅनिंग आणि तुमच्या बजेटमध्ये बेस्ट सुविधा फक्त विनायका हॉलिडेज मध्येच. तुमचं स्वप्न आमचं नियोजन. प्रवास असा जो कायम लक्षात राहील. आणि म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत जानेवारी ते जुलै स्पेशल टूर पॅकेजेस, तुमच्या आवडीच्या डेस्टिनेशन्ससाठी अप्रतिम प्लॅनिंगसह. शिमला मनाली पाच रात्री सहा दिवस फक्त बावीस हजार पाचशे रुपये. शिमल्याच्या थंड वातावरणात, मनालीच्या निसर्ग सौंदर्यात तुमच्या ट्रिपला मिळवा एक रोमांचक टच. शिमला, मनाली अँड चंदीगड सहा रात्री सात दिवस फक्त सत्तावीस हजार रुपये. प्राकृतिक सौंदर्य आणि मॉडर्न शहरी जीवनाचं परफेक्ट कॉम्बिनेशन. कश्मीर, पृथ्वीवरील स्वर्ग. पाच रात्री सहा दिवस सत्तावीस हजार पाचशे रुपये आणि सहा रात्री सात दिवस फक्त तेहतीस हजार रुपये. डल लेक, गुलमर्ग आणि सोनमर्गचं स्वप्नवत सौंदर्य तुमच्यासाठी. धर्मशाळा, डलहौसी आणि अमृतसर सहा रात्री सात दिवस फक्त सत्तावीस हजार रुपये. हिमाचलचं निसर्ग सौंदर्य आणि सुवर्ण मंदिराचा आध्यात्मिक स्पर्श. आसाम व मेघालय नऊ रात्री दहा दिवस सत्तर हजार रुपये. पूर्वांचल भारताचं अप्रतिम सौंदर्य, धबधबे, हिरवळ आणि संस्कृतीचा अनोखा मिलाफ. अंदमान, समुद्र किनाऱ्यांचं स्वर्ग. पाच रात्री सहा दिवस सत्तावीस हजार पाचशे रुपये. सहा रात्री सात दिवस एकतीस हजार रुपये. पांढऱ्या वाळूचे किनारे आणि स्वच्छ निळा समुद्र, एक परफेक्ट आयलंड वेकेशन. चारधाम यात्रा नऊ रात्री दहा दिवस फक्त सेहेचाळीस हजार रुपये. बद्रीनाथ, केदारनाथ, यमुनोत्री आणि गंगोत्री तुमच्या आध्यात्मिक यात्रेसाठी खास टूर. गुजरात, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा. अहमदाबाद, जामनगर, द्वारका, सोमनाथ, सासनगीर सहा रात्री सात दिवस तेहतीस हजार रुपये. केरळ, भारताचं ग्रीन पॅराडाईज. मुन्नार, थेकडी, अलेप्पी, कोवलम आणि त्रिवेंद्रम सहा रात्री सात दिवस फक्त सत्तावीस हजार रुपये. बॅकवॉटर्स, हिल स्टेशन्स आणि बीच सगळं एका ट्रिपमध्ये. ओडिशा, संस्कृती आणि समुद्रकिनारे. भुवनेश्वर आणि पुरी चार रात्री पाच दिवस अठरा हजार रुपये. उत्तराखंड, पर्वत, नद्या आणि अध्यात्म. सहा रात्री सात दिवस फक्त एकोणतीस हजार रुपये. पाच रात्री सहा दिवस फक्त चोवीस हजार पाचशे रुपये. आता वेळ घालवू नका, तुमची पुढची परफेक्ट ट्रिप बुक करा आजच. विनायका हॉलिडेज, तुमच्या प्रत्येक प्रवासाचा विश्वासू साथी. विनायका हॉलिडेज, तुमच्या प्रत्येक प्रवासाचा विश्वासू साथी.